NGO Management या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी Advocate Vilas Kharat, advocate and NGO legal consultant. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे की सार्वजनिक न्यासाची नोंदणी कोणत्या तारखेपासून प्रभावी होईल. आपला जो पब्लिक ट्रस्ट आहे, जे काही संस्था नोंदणी आहे, NGO आहे, जे काही आपण नोंदणी जी आहे आपली, ती कोणत्या तारखेपासून प्रभावी होईल, म्हणजे registration of the trust will take effect from, जी नोंदणी आहे कायदेशीर झाली असं केव्हा म्हणता येईल, त्या विषयावर आजचा आपला हा व्हिडिओ आहे. सार्वजनिक न्यासाची नोंदणी कोणत्या तारखेपासून प्रभावी होईल, म्हणजे registration of a trust will take effect from. आता दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, कधीपासून, मंजूर आदेशाच्या तारखेपासून म्हणायचं की नोंदणी अर्ज दाखल झालेल्या तारखेपासून. आपण सुरुवातीला जेव्हा नोंदणीचा जो प्रस्ताव आहे तो धर्मादाय कार्यालयामध्ये जेव्हा आपण संस्था नोंदणीचा प्रस्ताव देतो तेव्हा त्याच्यासोबत आपल्याला एक नोटीस, आपल्या कार्यकारी मंडळाच्या सभेची एक नोटीस आपण देतो, त्याप्रमाणे एक ठराव आपण घेतो. त्या ठरावामध्ये आपण ठरवतो आपल्या संस्थेचं नाव काय राहणार आहे, संस्थेचा पत्रव्यवहाराचा पत्ता काय, विश्वस्त कोण कोण राहणार आहे, कार्यकारी मंडळ काय आपलं, कोणाला काय पद दिली आहे, हे सर्व आपण ठरावात घेऊन तो नोंदणी प्रस्ताव जो आहे आपण आपला दाखल करत असतो. मग सार्वजनिक न्यासाची नोंदणी कोणत्या तारखेपासून प्रभावी होईल जेव्हा आपल्याला जर असा प्रश्न विचारला तर मग मंजूर आदेशाच्या तारखेपासून म्हणायचं की नोंदणी अर्ज दाखल केलेल्या तारखेपासून म्हणायचं? कारण जेव्हा आपण एखादा प्रस्ताव आपण दाखल करतो तर आपलं जे संस्थेबाबतचं जे काम आहे ते ऑलरेडी आपण सुरू केलेलं असतं. आणि असंही म्हटलं जातं की नाही, आपण आता ठराव घेतलाय, आपण आपले कामं आपण करू. ठीक आहे, तुम्ही कामं करू शकता, परंतु कायदेशीर बाब त्याची अशी आहे की registration of a trust will take effect from, हे जे दिलंय याच्यामध्ये एक गोष्ट सांगितली आहे की that will be effect from the date of order of authority. मान्य न्यायालयाने जर चौकशी पूर्ण झाल्यानंतर जर त्यामध्ये नोंदणीबाबतचे जर आदेश केले असतील तर date of order of that authority you can say that trust will take effect from, हे असा कायदा म्हणतो. मग date of application before the authority, ठीक आहे, तुम्हाला काम करायचा तो अधिकारी आहे, परंतु जेव्हा एखादं न्यायिक प्रकरण जर असेल, म्हणजे केव्हा गरज पडते याची, जर एखादा ट्रस्ट आहे आणि त्या ट्रस्टच्या नोंदणीसाठी आपण धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये एखाद्या मंदिर नोंदणीसाठी आपण अर्ज दाखल केलेला आहे आणि आपली रजिस्ट्रेशन प्रक्रिया चालू आहे, पूर्ण झालेली नाही, आणि मीनव्हाईल जर आपल्याला त्या ट्रस्टच्या प्रॉपर्टीबाबत जर आपल्याला काही न्यायालयासमोर दाद मागायची असेल तर त्यावेळेला आपल्याला ही दाद जी आहे डिस्ट्रिक्ट कोर्टासमोर मागता येणार नाही unless and until your trust is get registered. म्हणून म्हटलं जातं की सार्वजनिक न्यासाची नोंदणी कोणत्या तारखेपासून प्रभावी होईल? मंजूर आदेशाच्या तारखेपासून की नोंदणी अर्ज दाखल तारखेपासून? तर याच्यामध्ये कायदा म्हणतो registration of trust will take effect from the date of order of the authority. जर नोंदणी झालेली असेल, झाली त्यानंतरच मग trust came into existence आणि त्याचा जो इफेक्ट आहे तो effect date of order of authority. म्हणून मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टीची माहिती असावी म्हणून ह्या विषयावर मार्गदर्शन देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता मार्गदर्शन करण्यामागचा हेतू कारण असा आहे की फार कमी लोकांना या बाबतीमध्ये गरज पडते. आपण तर काय म्हणजे जिथे काही आपल्याला कायदेशीर आपल्याला लढा द्यायची गरज नाहीये, जिथे आपल्याला फक्त काम करायचं आहे, तिथं तुम्ही जे काम आहे तर ती तुम्ही डेट ऑफ ॲप्लिकेशन जे आहे तुमचं तिथून तुम्ही करू शकता, काय अडचण नाही तुम्हाला. पण जर कायदेशीर काही गोष्टी जर आपल्याला कायदेशीर लढा जर त्याच्यामध्ये काही द्यायचा असेल, काही कोर्टाकडून जर ऑर्डर आपल्याला त्या ट्रस्टच्या प्रॉपर्टी बाबत जर काही घ्यायच्या असतील, then and then only the question will came. म्हणून म्हटलं जातं की सार्वजनिक न्यासाची जी नोंदणी आहे तर ती कोणत्या तारखेपासून प्रभावी होईल? तर ती मंजूर आदेशाच्या तारखेपासून होईल. म्हणजेच काय की registration of a trust will take effect from the date of order of the authority. जेव्हा अथॉरिटी त्याचं फायनल ऑर्डर करतील चौकशी अंती, ती तारीख म्हणजे त्या तारखेपासून सार्वजनिक न्यासाची नोंदणी प्रभावी झाली असे म्हणता येईल. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या विषयावर आपण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या NGO Management YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मित्रांनो विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचायला मदत होईल. धन्यवाद.